नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आशा करते की तुम्ही सगळेजण छानच असाल. तर तुम्ही तुमच्या किचनमध्ये रोज काही ना काही नवीन ट्राय करत असाल. आणि हो, जर तुम्हाला रोजच्या नाश्त्याचा कंटाळा आला असेल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण बनवणार आहोत बाहेरून खुसखुशीत आणि आतून अगदी मऊ मसालेदार अशी ब्रेड बटाट्याची रुचकर नाश्त्याची रेसिपी, जी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी. तर चला मग सुरुवात करूया आजच्या या नवीन रेसिपीला. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी ते सर्वात आधी 4 ब्रेड घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे जे ब्रेड आहेत सर्वात आधी अशा पद्धतीने लांब पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर मी ते कटर घेतलेलं आहे, तर तुम्ही हे चाकूने पण करू शकता. आणि अगर तुमच्या उरलेला शिळा ब्रेड असेल तर हा एक चांगला पर्याय आहे त्या ब्रेडचा उपयोग करण्याचा. तर मी ते ब्रेडच्या कडा न करता या ब्रेडचा वापर केलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही या कड्या पण काढून घेऊ शकता. मग आता या व्हिडिओचा पुढचा भाग आहे ब्रेडची पावडर बनवण्याचा. तर त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हा जो ब्रेड आहे तो स्मॅश करून घालायचा आहे. तर या ब्रेडचे बारीक तुकडे करून घालायचे आहेत आणि आता या ब्रेडची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे आहेत. तर अगर ब्रेड फार जुना असेल तर हे जे ब्रेड क्रम्स आहेत ते आणखीन जास्त कुरकुरी होतात. तर चला तर मग आता या ब्रेडची आपण पावडर तयार करून घेऊया. तर मी ते ब्रेडची पावडर तयार करून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण या रेसिपीसाठी सारण तयार करूया. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, तर तुम्ही इथे एक प्लेट पण घेऊ शकता. मग आपल्याला 2 उकडलेले बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर बटाटे मी आधीच उकडून हाताने स्मॅश करून घेतलेले आहेत. आपल्याला या उकडलेल्या बटाट्याची फार पातळ पेस्ट नाही करायची आहे, नाहीतर ही जी रेसिपी आहे ती खराब होईल. मग आता आपल्याला या बटाट्यात बाकीचे साहित्य घालायचे आहे. तर सर्वात आधी आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. मग यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला करबेव घालायचा आहे. तर मी ते करबेव एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. मग या सारणामध्ये आपल्याला पाव कप बारीक चिरलेली ढबू मिरची घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घालायची आहे. तर हवे असल्यास तुम्ही या सारणामध्ये आणखीन भाज्यांचा पण वापर करू शकता. तर जसे तुम्ही याच्यामध्ये किसलेलं गाजर घालू शकता, मटार घालू शकता, नाहीतर बारीक चिरलेला पालक पण घालू शकता. मग यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर या सारणामध्ये चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. तर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे. तर हे ऑप्शनल आहे, तर हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये लाल मिरचीची पावडर घालू शकता, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स पण घालू शकता.
मग या सारणामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एकदम शेवटी आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे जे सगळे साहित्य आहे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर तुम्हाला एक गंमत सांगायची म्हणजे आपल्या घरचा सुपरस्टार म्हणजे हा बटाटाच असतो. तर भारताच्या प्रत्येक घरामध्ये हा बटाटा दररोज एक ना एक मॅजिक तर करतोच, कधी पराठा म्हणून, कधी वडा म्हणून, तर कधी कटलेट. आणि आज हा सुंदर मसालेदार खमंग असा ब्रेडचा नाश्ता. तर आता इथे आपण जे बनवलेलं आहे बटाट्याचं सारण ऑलमोस्ट बनून तयार झालेलं आहे. तर किती सुंदर छान असा खमंग वास येतो या सारणाचा. त्यानंतर आता आपल्याला हा जो ब्रेडचा एक पीस आहे तो घ्यायचा आहे आणि त्यावरती हे जे सारण आहे ते पातळ लेअरमध्ये पसरवायचं आहे. तर जास्त जाड असं हे सारण आपल्याला याच्यावरती लावायचं नाही आहे, तर व्यवस्थित हाताने लावून घ्यायचं आहे. तर हवं असल्यास तुम्ही ते चमच्याचा पण वापर करू शकता. तर हलक्या हाताने हे जे सारण आहे ते आपल्याला या ब्रेडच्या पीसेसवर लावून घ्यायचं आहे आणि बाजूनी दाब द्यायचा आहे. तर आता इथे हा जो ब्रेडचा पीस आहे तो बनून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे जे सगळे ब्रेडचे पीसेस आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही अगर हे बरोबर बनवत असाल तर फारच छान होईल, नसाल तर व्हिडिओ सेव्ह करून बघा, एकदा जमलं की रोज बनवता येईल. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला जे आधी बनवलेले ब्रेड क्रम्स आहेत ते घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते ब्रेड क्रम्सच्या जागी बारीक रवा पण वापरू शकता, नाहीतर तुम्ही इथे बेसन या तांदूळ पिठाचा पण वापर करू शकता. मग एक ब्रेडचा पीस घ्यायचा आहे आणि या ब्रेड क्रम्समध्ये हलक्या हाताने आपल्याला घोळवायचा आहे. तर भोवती सर्व बाजूंना हा जो ब्रेड क्रम्स आहे तो नीट चिकटला पाहिजे. तर अगर तुम्ही हा जो ब्रेडचा पीस आहे तो गहू पीठ, मीठ आणि पाण्याच्या बॅटरमध्ये बुडून या ब्रेड क्रम्समध्ये घातला तर हे जे ब्रेड क्रम्स आहेत ते या पीसला व्यवस्थित चिकटतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीस तयार करून घ्यायचे आहे. तर आता वळूया आपण गॅसकडे. तर आता ही रेसिपी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे आणि गॅस पेटवायचा आहे आणि गॅसवरती आपल्याला तवा नाही तर पॅन ठेवायचा आहे. आणि हा जो तवा व्यवस्थित गरम झाला की यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे. तर हो, इतक्याशा तेलातही हे जे ब्रेडचे पीसेस आहे ते व्यवस्थित कुरकुरीत होतात. तर हवं असल्यास तुम्ही जास्त तेलाचा वापर करून हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते तेलामध्ये डीप फ्राय पण करून घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला या तव्यावरती हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते एक एक ठेवायचे आहेत.
आणि आता गॅस मध्यम आचेवर ठेवून हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते दोन्ही बाजूंनी सोनेरी रंगावर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. मी इथे तुम्हाला हेल्दी पर्याय सांगितलेला आहे. तर अगर तुम्हाला हे जे पीसेस आहेत ते कुरकुरीत आवडत असेल तर हे तुम्ही पीसेस तेलामध्ये डीप फ्राय पण करून घेऊ शकता. पण मी इथे तुम्हाला एक हेल्दी पर्याय सांगितलेला आहे, तर अशा पद्धतीने पण ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते एका बाजूनी फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला यांना चमच्याने पलटवायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे जे ब्रेड आहेत ते दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थित फ्राय होईपर्यंत मी तुम्हाला अजून एक टिप सांगते. जर मुलांना भाज्या आवडत नसतील तर तुम्ही या सारणामध्ये किसलेलं गाजर घालू शकता, वाफवलेले कॉर्न घालू शकता या किसलेलं पनीर घालू शकता, नाहीतर तुम्ही या सारणामध्ये चीजचा पण वापर करू शकता. तर हे मुलांना कळणारही नाही आणि मुलांना न्यूट्रिशनही भरपूर प्रमाणामध्ये मिळेल. तर हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते दुसऱ्या बाजूने पण फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला यांना पलटवायचे आहेत. तर आता इथे हा जो ब्रेड आणि बटाट्याचा नाश्ता जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. एकदम गरमागरम मसालेदार, दिसायलाही सुंदर आणि चवीला तर एकदम भरपूर प्रमाणामध्ये रुचकर. तर हा जो ब्रेडचा नाश्ता आहे तुम्ही चटणीबरोबर नाही तर टॅमॅटो सॉसबरोबर गरमागरम नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. नाहीतर तुम्ही हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते फक्त चहा या कॉफीबरोबर पण देऊ शकता. तर फक्त चहा या कॉफीबरोबर खाण्यासाठी पण हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते फारच रुचकर लागतील. तर तेव्हा तुम्हाला कोणत्याही सॉस या चटणीची गरज लागणार नाही. तर तुम्ही नक्की करून बघा हा नाश्ता आणि हो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा ब्रेड आणि बटाट्याचा नाश्ता कसा वाटला. तर अगर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या परिवार आणि मित्रमंडळींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला नक्की हाईप करा, कारण तुमचा जो हा छोटासा सपोर्ट आहे माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या अशाच टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वयंपाक करत राहा, हसत राहा आणि आपल्यांच्या चेहऱ्यावर हसू आणत राहा. तर माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे फार फार आभार आणि मनापासून धन्यवाद.